स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पुढे। माननीय स्री श्री श्री उद्धव ठाकरे साईबाबांच्या चरणी नतमस्तक श्री उद्धव ठाकरे यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन केली पाद्यपूजा माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री उद्धव ठाकरे यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन पाद्यपूजा केली यावेळी विरोधी पक्षनेते महाराष्ट्र विधान परिषद माननीय नामदार श्री अंबादास दानवे खासदार श्री संजय राऊत माननीय खासदार श्री भाऊसाहेब वाकचौरे माननीय श्री मिलिंद नार्वेकर व संस्थांचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम होळवले मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी व प्रमुख जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री उद्धव ठाकरे यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन व पाद्यपूजा केल्यानंतर त्यांचा सत्कार करताना साई संस्थांचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम होळवले यांनी केली याप्रसंगी अधिकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते तालुका प्रतिनिधी उस्मान शेख हिंदवी स्वराज्य न्यूज येवला